नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत एसटीचा मोफत प्रवास योजनेतून या घटकांना वगळणार. काय असणार आहे मित्रांनो, चला तर बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, 2024 मध्ये एसटीचा मोफत प्रवास योजनेतून या घटकांना वगळणार आहे. कोणते घटक आहेत ते चला तर बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, सर्व नागरिकांना माहितीच आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त राज्य परिवहन सेवेच्या बसमध्ये 75 वर्ष पूर्ण केलेल्या ज्येष्ठ नागरिकांना विनामूल्य तर महिलांना अर्ध्या तिकिटात प्रवासाची सवलत देण्याची घोषणा केली होती. मात्र आता ST प्रशासनाने आजारी व्यक्तीचा मोफत प्रवासाची सवलत बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, वयाची 75 वर्ष पूर्ण केलेल्या नागरिकांना पूर्वी एसटीमध्ये तिकिटात 50% सवलत देण्यात येत होती, परंतु गेल्या वर्षी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यामध्ये बदल करून ST बसचा प्रवास पूर्णपणे मोफत करण्याची घोषणा केली होती. या योजनेचा अनेक जण लाभ घेत आहेत, पण सरकारच्या योजनेमध्ये काही बदल केले आहेत. तसेच महिलांना अर्ध्या तिकिटाची सवलत देण्यात येत आहे. तसेच सिकल सेल, HIV बाधित, डायलिसिस व हिमोफिलियाग्रस्त रुग्ण आदींना विनामूल्य प्रवास सवलत देण्यात आली होती. ST महामंडळ विविध 29 समाज घटकांना प्रवासात सवलत देत असते. याची भरपाई राज्य सरकार स्वतंत्र निधी देऊन करीत असते. एसटीच्या या सवलत योजनेमुळे नागरिकांना प्रचंड फायदा झाला आहे. तसेच महामंडळाचे प्रवाशांमध्येही वाढ झाली आहे. पण आता ST प्रशासनाकडून नवे परिपत्रक काढण्यात आले आहे. मित्रांनो, नवीन परिपत्रक असे नमूद केले आहे की आता आजारी लोकांना maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या निम आराम किंवा आराम या बस सेवेतून मोफत प्रवास करता येणार नाही. त्यांना फक्त साध्या बसमध्ये प्रवास करता येणार, ते पण सिकल सेल, HIV बाधित आणि डायलिसिस व हिमोफिलियाग्रस्त रुग्णांना एसटीच्या केवळ साध्या बसमधून विनामूल्य प्रवास करता येणार आहे. त्यामुळे या दुर्धर आजारी व्यक्तींना एसटीचा निम आराम, हिरकणी, वातानुकूलित, अश्वमेध, शिवशाही, शिवनेरी, शिवाई या बसमधून सवलत बंद करण्याचे आदेश महामंडळाने महाव्यवस्थापकांनी दिले आहेत. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.